सोलापुरात खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी कॉलर उडवली आहे. त्यांच्या या स्टाईलला तरुण वर्गाने चांगलाच प्रतिसाद दिला आहे.
सोलापुरात स्पिनका वॉटर कंपनीच्या उद्घाटन सोहळ्यात खासदार उदयनराजे भोसले यांनी कॉलर उडवून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या उद्घाटन सोहळ्यात भाषण करत असताना उदयनराजे यांनी कॉलर उडवून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. आयुष्यात प्रत्येकाची एक स्टाईल असते. रजनीकांतची गॉगल उडवण्याची स्टाईल आहे, त्याच पद्धतीने आपण कधीही कोणाबद्दल वाईट चिंतलं नाही, त्यामुळे आपली कॉलर टाईट आहे असं म्हणत उदयनराजे यांनी कॉलर उडवली. तेव्हा उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट करून उदयनराजे भोसले यांच्या कृतीला प्रतिसाद दिला.
आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण प्लीज कधी या. असंच मी जायचो जंगलात, म्हणलं काय करा, तो माझा मित्र आहे, ड्रायव्हिंग करतो, जसं मी तो ड्रायव्हर आहे, मी पण ड्रायव्हर आहे. त्यांनी मला सांगितलं की सगळ्यांची काय ना काहीतरी स्टाईल असते. रजनीकांत कसं तू गॉगल बिगल इकडं असं हे करतो, म्हणलं तुमची काय? विचार केला, म्हणलं आपण कधी कोणाचं वाईट चिंतलं नाही, सगळ्यांच्या सेवेसाठी आपण आहे. तर मी म्हणलं मग कुठली स्टाईल? म्हणलं, तो म्हणला कॉलर ताट पाहिजे. सुहास अशीच कॉलर ताट ठेव, लोकांची सेवा कर, कमी काही पडणार नाही, लोकांचे आशीर्वाद आहे. माझ्या आयुष्यातलं जसं बोलण्यासारखं भरपूर आहे. वास येतो जेवणाचा, त्यामुळे सगळे लक्ष तिकडे आहे. असंच हसत खेळत राहावा. एक लक्षात घ्या, फार काय शिकलो नाही, थोडंफार शिकलो जे असेल. हे किती आहे? 5. हे किती आहे? 3. 53. तुम्ही जेवढा आरडाओरडा कराल ना तेवढं तुमचं आरोग्य लाईफ कमी होतं, कारण की त्याच्यामुळं संपूर्ण डायबिटीज हे ते प्रेशर, ब्लड प्रेशर हे ते चालू.